नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सायबर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्क राहण्याचे केले ॲडव्होकेट भंडारी यांनी आवाहन. धुळे शहरात भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी हॅकर्स भारतीय नागरिकांना सोशल मीडियाद्वारे लक्ष्य करत असल्याची माहिती समोर आलेली आहे. दरम्यान याबाबत ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केलेले आहे. अज्ञात नंबरवरून डान्स ऑफ the Hillary संदेशसह येणारे व्हिडिओ, फोटो किंवा लिंक्स डाउनलोड किंवा क्लिक करू नयेत. तसेच फेसबुक, इंस्टाग्राम कोणत्याही संशयास्पद पोस्टला लाईक, कमेंट किंवा शेअर करणे टाळावे. व्हॉट्सअप किंवा इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ऑपरेशन सिंदूर नावाने येणाऱ्या बनावट ए पी के किंवा पी डी एफ फाईल्सवर डाउनलोड करू नका, कारण त्यात व्हायरस असू शकतो आणि आपल्या फोनमधील गोपनीय माहिती चोरीला जाऊ शकते. त्याकरिता नागरिकांनी व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये टू फॅक्टर ऑथेंटिकेशन सुरू ठेवावे आणि ऑटो डाउनलोडचा पर्याय बंद करावा. अज्ञात नंबरवरून येणारे फोटो किंवा व्हिडिओ डाउनलोड करू नयेत. नागरिकांनी सायबर सुरक्षितता जपावी असे आवाहन ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी नागरिकांना केलेले आहे.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट चैतन्य भंडारी आहे. हल्लीच्या काळात बघितलं असेल आपण, इंडिया पाकिस्तानमध्ये जे युद्ध सुरू आहे, वॉर सुरू आहे, त्याच त्याचा फायदा पाकिस्तानी हॅकर्सने घेतलाय, जेणेकरून ते तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, बरेचसे फेक लिंक्स, मेसेजेस पाठवतात. तर कृपया करून कोणत्याही लिंकला क्लिक करू नका. दोन दिवस अगोदर व्हॉट्सअपला डान्स ऑफ हिलरी म्हणून एक व्हिडिओ सह पोस्ट केलं होतं आणि त्याच्यामध्ये एक लिंक देखील दिली गेली होती. तर कृपया करून अशा कुठल्याही अज्ञात व्यक्तीद्वारे तुम्हाला फोटो येत असेल, मेसेज येत असेल, लिंक येत असेल, व्हिडिओ येत असेल तर डाउनलोड करू नका. ते एक व्हायरस आहे. ते तुम्ही डाउनलोड केल्यानंतर आपल्याला फार इच्छुकता असते, एक्सायटेड असतो, यार मी कब डाउनलोड करू, मी केव्हा डाउनलोड करू. तर कृपया करून ते डाउनलोड करू नका. ऑटो डाउनलोडचं ऑप्शन येत असेल तुमच्या व्हॉट्सअपमध्ये तर ते ऑफ करून ठेवा. तुमच्या परवानगीशिवाय तो कोणीही डाउनलोड करू नाही शकत. ह्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायला पाहिजे. टू फॅक्टर ऑथेंटिकेशन ऑन करा. कुठल्याही प्रकारे अननोन सोर्सेस माध्यमातून तुम्हाला भीती पोटी काही सांगत सांगण्यात येत असेल की या आर्मी ऑफिसर बद्दल सांगण्यात येत असेल किंवा लिंक मार्फत सांगण्यात येत असेल किंवा व्हिडिओच्या मार्फत, तर कृपया करून हे टाळा. फेसबुक, इंस्टाग्रामच्या माध्यमातून लाईक करणं, कमेंट करणं टाळा, कारण आपल्याला आपलं धुळे डिस्ट्रिक्ट वाचवायचं आहे. प्रत्येकाने ही अवेअरनेस शेअर केली पाहिजे. इन केस तुमच्यासोबत सायबर फ्रॉड झाला असेल तर घाबरू नका, पुढे या. वन नाईन थ्री झिरो या टोल फ्री नंबरला कंप्लेंट करा किंवा वन नाईन फोर फाईव्ह ला कंप्लेंट करा किंवा हे दोघं नंबर तुम्हाला व्यस्त येत असेल तर cyber crime dot G O V dot in या वेबसाईटला व्हिजिट करा.